परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधाना शिल्पाची विटंबनाच्या निषेधार्थ युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळून देवेंद्र फडणवीस यांचा पुतळा जाळून निषेध करण्यात आले कोबिंग ऑपरेशन व महिला व लाविद कोबिंग ऑपरेशन महिला व विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनकडून बेदम मारहाण करून, करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते गुन्हे त्वरित मागे घ्या अन्यथा महाराष्ट्रभर उग्र पद्धतीचे आंदोलन करण्यात येईल या मागणीच्या अनुषंगाने हे आंदोलन असल्याचे सांगितले गेले युवा भीमसेना संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे विकास गायकवाड जुबेर शेख हुसेन बागवान मल्लू कांबळे परशुराम आईगोले सविता भोसले सविता भोसले आणि संघटने महिला व पुरुष पदाधिकारी उपस्थित प्रथमचा परभणी इथे झालेल्या जे संविधान शिल्पाच्या विठंबणा त्याबद्दल प्रथमता मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो आज परभणी इथे ज्या संविधानावर पूर्ण देश चालतो त्या संविधानाची विटंबना होते आणि ते संताकजनक जर प्रतिक्रिया नोंदवत असतील कार्यकर्ते त्या कार्यकर्त्या होमिंग ऑपरेशन करून बाया मुलं विद्यार्थ्यांना रक्त गोंभळकरस्तोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने मारहाण केलेले आहे मला असं म्हणायचं आहे एक कोमिन ऑपरेशन नाही तर आंबेडकरी चळवळ संपवण्याचा हा भाजपचा उद्देश आहे आज त्या ठिकाणी पन्नासहून अधिक विद्यार्थी असेल महिला असतील यांना आरोपी बनवण्यात आलेला आहे आज ज्या बाबासाहेबाने हो ही घटना लिहिली त्या घटनेचा जर अपमान होत असेल तर आम्ही कदापि गप बसणार नाही आम्ही ह्याच्या पुढेही उग्र पद्धतीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू आज कशा प्रकारचं के आंदोलन केलं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा पुतळा जाळून आम्ही आंदोलन केलंय कारण का की ही जे बाप आहे ते त्यांचं एक टेटमेंट होतं स्टेटमेंट ते म्हणतात ते आहे ज्यांनी ही घटना केली मनोरुग्ण नाही तर प्रकारे कोण जरी अशी घटना करत असेल त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांचे डोळे उघडाव म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांचा पुतळा जाळून आंदोलन केलेलं आहे